जय आदिवासी भावांनो. आज व्हिडिओ बनवायचं एकच कारण की आपल्या शबरीमाता संघटनेच्या माध्यमातून माननीय माजी आदिवासी मंत्री यांना भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करून एक विषय घेतला होता. शबरी आवास योजना ही गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून फक्त ग्रामपंचायत ग्रामीण भागातच होती, तर ती आज ह्या व मागील वर्षापासून ती नगरपालिका नगरपंचायत ठिकाणी राबवण्याचा राज्य शासनाने जी आर काढून घरकुलाचा फॉर्म व शासन निर्णय काढलेला आहे. तरी सर्व जे आदिवासी बांधव नगरपंचायत नगरपालिकेमध्ये रहिवासी असलेले व स्वतःची जागा असलेले त्या लोकांचे आम्ही आज शबरी आवास योजनेअंतर्गत फॉर्म भरतो आहे. तुम्हाला मी त्यांची माहिती देतो आहे. बघा, हा हा मा या महिलेचा फॉर्म भरलेला आहे, बघत असाल तुम्ही. इथे त्या त्या महिलेचे नाव, संपूर्ण नाव, Aadhaar card number, ration card number, बँकेचे खातं, जन्म, वय, कोणती जात आहे, विवाहित आहे, त्यांना घर मुलं किती, विवाहित आहे का, अशा पद्धतीने सर्व फॉर्म भरायचा आहे. हा भरू हा भरत असताना इथं दिलं प्रति प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प विभाग नाशिक या ठिकाणी तो जमा करायचा आहे. जेवढे नगरपंचायत व नगरपालिकेचे जे आदिवासी बांधव आहे त्यांना कळकळीची विनंती का तुम्ही शबरीमाता संघटनेच्या माननीय दीपक भाऊ बर्डे व माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर नंबर राहील, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचं आहे व तुम्हाला सर्व माहिती देऊन हा तुमचा तुमचे प्रकल्प अधिकारी जे असतील, ज्या भागामध्ये असतील ना, महाराष्ट्र राज्यातील जे विभागात असतील तिथे जाऊन तो जमा करायचा आहे. कारण की या येत्या काही काळात या घरकुलाचे शबरी आवास योजनेचा शहरीसाठी ती योजना येणार आहे आणि त्यांना ते फॉर्म भरायचे आहे, ते ते ग्राम तिथं आपल्या प्रकल्प विभागाला जमा करायचे आहे. त्यासाठी काय लागत आहे कागदपत्र ते पण सांगून देतो तुम्हाला. बघूया आपण या कागदपत्र काय लागत आहे. या फॉर्मवर सगळी माहिती दिलेली आहे आणि अर्जदाराचे सगळे फॉर्म भरल्यानंतर आता आपण बघूया इथे दिलेलं आहे. तसा त्यासाठी आपल्याला लागत आहे अर्जदारासोबत कागदपत्र जोडायचे.
अर्जदाराचे दोन पासपोर्ट फोटो, रहिवासी दा प्रमाणपत्र, ज आदिवासी जमातीचा जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट, घरकुलासाठी जागा आहे किंवा नाही याचा पुरावा द्यायचा आहे. त्यानंतर तहसीलचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला जोडायचा आहे. त्यानंतर रेशन कार्ड रेशन कार्ड शिधापत्रिका म्हटलं जातं, ते पण दिलं जाईल. त्याच्यानंतर आधार कार्ड व तुम्हाला जे जो शासनाचा तो निधी काय आहे तो मंजूर झाल्यानंतर तुम्हाला बँकेचे पासबुक मागितले जाईल, ते द्यायचे आहे. ते अशा पद्धतीने सर्व आपल्याला ते जमा करायचे. वरून नमूद केलेले सर्व माहिती आपली भरल्यानंतर ती आपल्याला प्रकल्प विभाग आदिवासी विकास भ भवन जे असेल, तुम्हाला ज जे ऑफिस असेल तिथे जाऊन तो भरायचा आहे. अशा पद्धतीने हे तुम्ही बघत असाल, हे बघा तुम्हाला दाखवतो. इथं डॉक्युमेंट दिलेले आहे. हे डॉक्युमेंट तुम्हाला अशा पद्धतीने सर्व डॉक्युमेंट जमा करायचे आहे. काय लागले माहिती लागली त्या संदर्भात तर नक्कीच आम्हाला कळवा व आपल्या दीपक भाऊ बर्डे व सर्व शबरीमाता परिवाराच्या वतीने जास्तीत जास्त हा व्हिडिओ जेवढे महाराष्ट्र राज्यातील नगरपंचायत, नगरपालिका, ग्रामपालिका अशा ठिकाणी घरकुलाची योजना चालू आहे त्याचा लाभ होईल व त्यांना वेळोवेळी काही जी माहिती लागेल ती आम्ही देण्याचा प्रयत्न करू व तो कसा भरायचा काय भरायचा याची सर्व माहिती देऊ. तर सर्व आदिवासी बांधवांना कळवळीची विनंती, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा व जे आपले आदिवासी पंचेचाळीस जातींसाठी हा अतिशय शासनाने निर्णय घेतलेला आहे. कारण आज शासनाच्या नगरपालिका नगरपालिका नगरपंचायत सारख्या ठिकाणी महागाईच्या जागा असता विकत घेता येत नाही, पण स्वतःची जागा आहे तर त्यांना शासनाच्या वतीने त्यांना घरकुलाचा लाभ भेटणार आहे. तर सर्वांनी फॉर्म भरावे अशी विनंती करतो. जय आदिवासी भावानो, जय शबरी माता, जय एकलव्य.